महायुतीच राज्याचा विकास करू शकते हा विश्वास असल्याने जनतेने महायुतीला जनादेश दिला आहे. मात्र ईव्हीएमबाबत शंका उपस्थित करत महाविकास आघाडी जनादेशावर अविश्वास दाखवत आहे, अशी टीका भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. ते आज नागपुरात पत्रकारांशी संवाद साधत होते. जेव्हा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येतो तेव्हा ते ईव्हीएमबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत, मात्र पराभव झाल्यावर ते ईव्हीएमबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, अशी टीका बावनकुळे यांनी केली. नांदेडच्या लोकसभा पोटनिवडणुकीत दीड हजार मतांनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला. तिथे ईव्हीएमबाबत महाविकास आघाडीने शंका घेतली नाही, असं ते म्हणाले.
काँग्रेसचे, शरद पवारांचे आणि उद्धव ठाकरेचे तेहतीस खासदार चार महिन्यापूर्वी निवडून आलेत अपक्षावर पकडून. पण मला सांगा, तेव्हा तुम्ही ईव्हीएम बद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन बद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले. काँग्रेसचा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिंकले, आम्ही दीड हजार मतांनी पराभूत झालो. मग तिथे ईव्हीएम चांगली होती, तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये. नांदेड तुम्ही जिंकली ना दीड हजार मतांनी, तिथे आम्ही हरलो दीड हजार मतं. मग दीड हजार मतं आम्हाला घेता आले असते ईव्हीएमला हे करून. खरंच तर हे खोटारडेपणा आहे. हारले आहे त्यांनी हार स्वीकारायला पाहिजे आणि आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्ही जसं आत्मचिंतन केलं लोकसभेच्या पराभवातनं, लोकसभेच्या पराभवातनं आम्ही जे शिकलो त्यातनं आम्ही आमचं आत्मचिंतन केलं आणि पुढे गेलो.
केवळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे नेते नाहीत तर संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे निर्णय घेण्यास दिरंगाई होत आहे. मात्र लवकरच सत्तास्थापनेचा निर्णय घेतला जाईल. देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री बनावेत अशी भाजपमध्ये सर्व नेत्यांची इच्छा आहे. मात्र मुख्यमंत्री कोण होणार यावर तिन्ही पक्षांचे नेते चर्चा करतील. अंतिम नेते केंद्रीय नेतृत्व निर्णय घेईल आणि भाजपा त्यावर कधीही नाराज होत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा चेहरा लवकरच निश्चित केला जाईल, असं बावनकुळे यांनी सांगितलं.